आणि आता बातमी आहे प्रताप सरनाईकांच्या हिंदी संदर्भातील वादग्रस्त वक्तव्याची. परप्रांतीयांचा मतदारसंघ असलेल्या भागात हिंदीच ही मराठीची बोलीभाषा असल्याचं वादग्रस्त वक्तव्य शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आणि राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलंय. ठाणे आणि मीरा भाईंदरमध्ये माझा मतदारसंघ आहे. ठाण्यात जनतेशी मी बोलतो तेव्हा शुद्ध मराठीत बोलतो. मीरा भाईंदरमध्ये प्रवेश करताच माझ्या तोंडून हिंदी भाषाच निघते. मराठी ही आमची मातृभाषा, आमची आई आहे, पण हिंदी आमची लाडकी बहीण आहे. या लाडक्या बहिणींमुळे 237 जागांवर आलो असं सरनाईक म्हणाले. दरम्यान सरनाईकांच्या या वक्तव्यावरून राजकीय वर्तुळात जोरदार टीका केली जाते.
मराठी मेरी मौसी है और उत्तर प्रदेश मेरी माँ है, हिंदी मेरी माँ है. आजकल हम लोग ऐसे बोलते हैं कि मराठी मेरी मातृभूमि है, मेरी माँ है, मगर हिंदी हमारी लाडली बहन है, क्योंकि उस लाडली बहन की वजह से आज हम इतने देखो 237 के और पे हम आगे आ गए और उनकी माध्यम से, क्योंकि मौसी का हाथ जो ये लाडली बहन ने थोड़ा कम कर दिया है.
आता हे लोक म्हणतात आम्हीच बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार, बरं का, हेच म्हणतात आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार. त्यांचे जे कोणी नेते आहेत त्यांना विचारावं, हा जो विचार आणि भूमिका आहे मराठी संदर्भातली, हीच तुमची मुख्य भूमिका आहे का? ते जे विचार मांडतात हा भारतीय जनता पक्षाचा विचार, हा अमित शहांचा विचार आहे.
बघा, तुम्हाला एक सांगतो, त्यांनी पहिलं सुरेश उर्फ भैया जोशींना विचारावं की कुठची नक्की भाषा आहे आणि मग इकडच्या मराठी माणसाला विचारावं, मग त्यांना ते उत्तर मिळेल. पण तुम्हाला एक सांगतो याच्यात कदाचित ते त्यांच्यावर जे आरोप होतात ना त्याच्यातून दुसरी कॉन्ट्रोवर्सी करून बाहेर सटकायला पण हे बोलत असतील.
प्रताप सरनाईकांनी केलेलं जे विधान आहे हे स्पष्ट स्वरूपामध्ये हा भाजपचाच अजेंडा आहे पुढे चालवत आहेत आणि यांना मराठी मायबोली मराठी गुंडाळून ठेवायची आहे, हा याचा स्पष्ट यातून होणार ध्वनित होणारा अर्थ आहे. आणि भाजपचा अजेंडा काय, तर त्यांना मराठी ही नेस्तनाबूत करायची आहे.